श्री स्वामी समर्थ. अनंत चतुर्दशी वर्षातून एकदाच अनंत पुण्य कमवण्याचा हा दिवस, राजेशाही सुख देणारा असं हे अनंत चतुर्दशीचे व्रत आहे. अनंत म्हणजे जो कधीही मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही. आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची अशी पूजा केली जाते. पूजेनंतर हा अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे. पूजेनंतर हा अनंत धागा स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा असतो. अनंत धागा बांधल्यामुळे सर्व दुःख संकटे दूर होतात. त्यामुळे अनंत चतुर्दशीला असे हे व्रत नक्की करा. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चतुर्दशी महिलांनो, हा दिवस वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे व्रत करायचं आहे. त्यानंतर अनंताचा हा धागा आपल्या घरातील सगळ्यांना बांधायचा आहे. अनंत सूत्र याला म्हटलं जातं. अनंत सूत्राचा मंत्र म्हणत तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. त्यानंतर अनंताची आरती म्हणायची आहे आणि भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. राजेशाही सुख देणारं हे अनंत चतुर्दशीचं व्रत आहे. यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी असलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला अनंत चतुर्दशीचं व्रत करायचे आहे. बघा, अनंत म्हणजे जो कधीही मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही असा अनंत चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. तर दहा दिवस चालणाऱ्या श्री गणेश उत्सव जो असतो तर त्याचं अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण समारोप देत असतो. म्हणजे या दिवशी आपण Ganpati visarjan करत असतो. या दिवशी पौर्णिमासुद्धा असते. तर बघा, जर आपण कॅलेंडरमध्ये बघितलं तर अनंत चतुर्दशीचे व्रत तुम्ही सहा सप्टेंबरला शनिवारी संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता आणि पौर्णिमेचं सत्यनारायण हे तुम्हाला सात तारखेला संध्याकाळी करायचं आहे. तुम्ही भगवान विष्णूंचा असा फोटो जो आहे तो ठेवून तुम्ही ही सेवा करू शकता. गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचा सुद्धा पूजन केले जाते. या दिवशी बघा, भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते आणि पूजेनंतर हा अनंत धागा जो आहे तर तो बांधला जातो. तर हा धागा बघा, लाल पिवळा धागा जो देवांच्या दुकानांमध्ये मिळतो तो कोणताही धागा तुम्ही आणू शकता जो आपण हाताला बांधतो. आणि ही सेवा करून झाल्यानंतर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये धागा बांधायचा आहे. असे नेहमी लक्षात ठेवा. स्त्रियांनी डाव्या हातामध्ये घालायचा आहे आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये. घरामध्ये मुली असतील तर लहान तर त्यांना पण डाव्या हातामध्ये आणि मुलं असतील तर उजव्या हातामध्ये अनंताचा धागा बांधायचा आहे. अनंताचा धागा बांधल्यामुळे सर्व दुःख संकट जे आहेत तर ते दूर होतात.
आणि त्यामुळे तुम्ही रात्री उशीर झाला तरीही चालेल, पण ही सेवा महिलांनो चुकवू नका. सुतक असेल, मासिक धर्म असेल तर घरातल्या इतरांनी ही सेवा केली आणि तो धागा तुम्ही नंतर तीन चार दिवसाने तुमची मासिक पाळी गेल्यानंतर बांधला तरीही चालेल, पण घरातल्या इतरांनी पूजा केली तरी पण चालेल. सुतक असेल तर करता येणार नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि वर्षातून एकच दिवशी ही सेवा करता येते. परत आता आपल्याला पुढच्या वर्षी ही सेवा करता येईल, त्यामुळे ही सेवा चुकवू नका. अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. त्यानंतर मी जसं सांगितलं तुम्हाला, ही अनंत चतुर्दशीची पूजा मांडणी अगदी सोपी आहे, फार याला काही लागणार नाहीये. मी पटकन तुम्हाला पूजा कशी करायची ते सांगते. इथे बघा, मी चौरंग घेतलेला आहे, त्यावर वस्त्र अंतरले आहे. भगवान विष्णू यांचे पाय चेपताना माता लक्ष्मीचा फोटो आहे. त्यानंतर इथे शेषनाग आहे, असा हा फोटो आहे. यानंतर तुम्हाला इथे दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि बघा, तुम्ही देवाऱ्याजवळ हा फोटो ठेवून पूजा केली तरीसुद्धा चालेल. फार मोठी पूजा नाहीये, आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, भगवान विष्णूंच्या फोटोला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. प्रत्येक गोष्टीला इथे हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. या अनंताच्या धाग्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. यानंतर फूल अर्पण करायचं आहे. बघा, दिव्याला पण एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर भगवान विष्णूंच्या फोटोला बघा, विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय असते, तर त्यामुळे त्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, भगवान विष्णूंचे विष्णू सहस्त्र नाम जे आहे तर ते म्हणायचं आहे. बघा, तुम्ही यूट्यूबला लावलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आणि विष्णू सहस्त्रनाम वाचन झाल्यानंतर ते ऐकल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली असते, एक हजार एक नावं आहेत, तर ते आपल्याला घेत हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या इथे चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. तर बघा, त्यामध्ये एक हजार एक नावं असतात, तर ते तुम्हाला यूट्यूबला पण मिळतील, तुम्हाला गुगलवर पण मिळतील. विष्णू सहस्त्र नामावली छोटं पुस्तक आहे, त्यामध्ये पण मिळतील. मी डायरेक्ट प्रिंट काढून घेतलेली आहे आणि त्यामधून मी करत असते. याशिवाय बघा, अनंत चतुर्दशीचे हे जे व्रत आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की जो कधीही मावळणार नाही आणि कधीही संपणार नाही, तर हा धागा ही सगळी सेवा झाल्यानंतर पहिले विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर विष्णू सहस्त्रनामावली म्हणत एक एक तुळशीचे पान भगवान विष्णूंच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. मग हा अनंताचा जो धागा आहे तो हातामध्ये घेऊन तुम्ही बघा, घरातल्या सगळ्यांनी एकाने बांधून झाल्यानंतर तो कट करून नंतर दुसऱ्याने बांधायचा आहे. तर असं करायचं आहे. याबद्दल एक छोटीशी माहिती पण आहे, आता ती पण मी तुम्हाला वाचून दाखवते. श्री गणेश पूजनाच्या दिवशी सांगता पूजन म्हणून सत्यनारायण पूजन केले जाते. याच दिवशी संध्याकाळी अनंत म्हणजे भगवान विष्णू यांच्या सत्यनारायण पूजन घालून पूजा केली जाते. या दिवशी अनंत रूपात अनंत नावाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते.
तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यामध्ये निर्माण होऊ दे, आम्हीही तुला प्रिय असू दे आणि चरणामध्ये, हृदयामध्ये आम्हाला तिच्यासारखं स्थान प्राप्त होऊ दे, हेच हे व्रत सांगत आहे. गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचा एक व्रत आहे. तर व्रताला खरंच खूप महत्त्व आहे आणि एक फळ अर्पण करायचं आहे. आणि दिवा ओवाळून मी तुम्हाला अनंताचा धागा बांधताना मंत्र कुठला म्हणायचा आहे ते तुम्हाला स्क्रीनवर देते. यासोबतच हे सगळे पूजा झाल्यानंतर अनंताची जी आरती आहे तर ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ते सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. तर बघा, हे अनंत चतुर्दशीचं व्रत खरंच खूप महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही केलं असेल तर तुम्हाला त्याची माहिती असेल, केले नसेल तर महिलांनो, दादांनो यावर्षी करा. कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. आणि अनंताचा धागा आपल्या घरातल्या सगळ्यांच्या हातामध्ये बांधा, याला खूप महत्त्व आहे. अनंत पुण्य कमवून घेण्यासाठी तुम्हाला अशी ही पूजा करायची आहे आणि हा दिवस वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे कंटाळा न करता अगदी छोटीशी ही पूजा आहे, सेवा पण अगदी छोटी आहे. या व्यतिरिक्त तुम्ही या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायण करू शकता, त्यानंतर श्रीसूक्ताचं पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. पण बाकी काही नाही जमत आहे, पण कमीत कमी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली म्हणत एक हजार एक तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाशी अर्पण करायची आहे. खूप महत्त्व आहे. आणि अनंत सूत्र बांधताना तुम्हाला अनंताचा धागा बांधताना तुम्हाला सोबत जो मंत्र देते तो नक्की म्हणायचा आहे. तर बघा, हे अनंत चतुर्दशीचे व्रत खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.